Shri Swami Samarth. Hello, हाय, नमस्कार. दिनांक चोवीस जून सायंकाळी सात वाजल्यापासून ज्येष्ठ अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या याचा प्रारंभ होत आहे आणि ती अमावस्या बुधवारी दिनांक पंचवीस जून सायंकाळी चार वाजून एक मिनिटांनी संपणार आहे. तर असं हे जे टाईम आहे ते अमावस्याचा टाईम आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येला आपल्या घराच्या सुरक्षतेसाठी काही उपाय सांगितलेले आहे, जसं की आरोग्य, घरातील लोकांचं एक एकत्रीकरण आणि घरात लक्ष्मीचा सदैव वास राहावा यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. अमावस्येला आकाशात एकतरी चंद्र दिसत नाही आणि तो माणसांच्या मनाचा कारक असतो. चंद्र हा माणसाच्या मनाचा कारक आहे असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. चंद्र आपल्या मनावरती, आपल्या जीवनावरती त्याचा अत्यंत महत्त्वाचा असा वाटा एक प्रकारचा म्हटलं जातं. तसंच या दिवशी अमावस्या म्हणजे अमावस्येला काही विशेष उपाय केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि पितृदोष कमी होतो असे मानले जाते. आणि अमावस्या ही पितरांना समर्पित आहेच, त्यामुळे पिंडदान करणे आणि त्याची पूजा करणे असं महत्त्वाचं मानलं जातं. त्याचप्रमाणे गरीब आणि गरजू लोकांना दान करणे हे शुभ मानले जाते, कारण त्याच्यामुळं काय होतं, तुम्हाला पुण्य एक प्रकारचं मिळून जातं. आणि दान अशाच व्यक्तीला करायचं आहे की जिला गरज आहे, नाहीतर आपण कुणालाही दान जर केलं, त्याचा जर वापर नाही झाला, तेव्हा समोरच्याने जर आपण केलेलं दान असं दुसरीकडे फेकून वगैरे दिलं किंवा नाही वापरलं तर त्याचा दुष्परिणामसुद्धा दिसून येतो. जो गरजवंत आहे, जो जो गरजू आहे, खरंच एखादी व्यक्ती गरीब आहे आणि त्या गोष्टीचा आपण दान केलेल्या गोष्टीचा त्या व्यक्तीला उपयोग होऊ शकतो, अशा लोकांनाच तुम्ही दान करा. आता या अमावस्येच्या वेळेला काही सेवा असतात किंवा काही उपाय असतात, ते मी तुम्हाला उपाय सांगते. जे तुम्हाला उपाय करायचे आहेत, जे तुम्हाला सोयीस्कर आहेत ते तुम्ही करा. आणि जे हे उपाय सांगणार आहे हे ज्योतिषशास्त्रानुसार उपाय हे सांगितलेले आहेत आणि आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा हे उपाय हे उपाय सांगितलेले आहेत. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये जरी शनिदोष असेल तर त्यांनी अमावस्येला त्या व्यक्तीने काळे तीळ दान करावे. त्यामुळे काय होतं, शनिदेवाचा आशीर्वादसुद्धा तुम्हाला मिळतं आणि तुमच्या ज्या पत्रिकेतील कुंडलीतील तो जो दोष आहे तो दोष तुमचा कमी होतो. आणि हे जे दान तुम्ही करताना ते मनोभावे मनापासून तुम्हाला करायचं आहे. आणि अमावस्येच्या दिवशी घरामध्ये मांसाहार करायचा नाही आहे आणि ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन या दिवशी तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर घराच्या सुरक्षितेसाठी आपण अनेक उपाय करतो. तसेच पिवळ्या मोहरी ज्या असतात ना त्या उजव्या हातामध्ये घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. आणि हे कालभैरवाष्टक म्हटल्यानंतर त्या ज्या मोहरी आहेत ना त्या घराच्या पूर्ण कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत किंवा अशा टाकायच्या आहेत. आणि त्या त्याचा जो फरक आहे, त्याची जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती खूप आहे. तर हा मोहरीचा सुद्धा उपाय केला जातो. त्याचप्रकारे तुम्हाला जर अन्नदान करायचं असेल तर तुम्ही अन्नदान, वस्त्रदानसुद्धा करू शकता या गोष्टी. त्याचबरोबर घरामध्ये ज्यावेळेला तुम्ही साफसफाई करता, फरशी पुसता, त्यावेळेला त्याच्यामध्ये गौमूत्र, हळद आणि मीठ आणि हळद याने सर्व तुम्हाला क्लीन करून घ्यायचं आहे. घराची साफसफाई ही अमावस्येला आवर्जून करायची आहे, त्यामुळे मन प्रसन्न राहतं. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुखशांती येते आणि पिंपळाची सेवासुद्धा केली जाते. या दिवशी शनिदेवाची सुद्धा सेवा केली जाते. आणि नारळाचा सुद्धा एक उपाय आहे. नारळ नारळावरती ना जो आपला भीमसेन कापूर असतो ना तो ठेवायचा आहे. नारळाची शेंडी ही देवाकडे झाली पाहिजे देवघरामध्ये बसून. त्या नारळावरती प्रत्येकी तुम्हाला सात अशा त्या ज्या वड्या आहेत आपण म्हणू कापराच्या, त्या जाळायच्या आहेत आणि ते तुम्हाला श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे किंवा तुम्ही कालभैरवाष्टकसुद्धा म्हणू शकतात. अशा प्रकारे तुम्ही हा नारळाचा उपाय करा. आणि त्यानंतर याला कर्पूर होम असं म्हटलं जातं. आणि हा अमो अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंत पंधरा दिवसामध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे ना तो करायचा आहे. अशामध्ये जर नारळाला तडा वगैरे गेले गेला असेल तर त्या नारळाचं विसर्जन करायचं आहे आणि जर नाही गेला तर तुम्ही तोच नारळ वापरला तरी चालेल. अशा प्रकारचा सुद्धा हा नारळाचा एक तोडगा म्हणावा लागेल. ह्याला म्हटलं जातं कर्पूर होम. त्याचबरोबर घराच्या वास्तूमध्ये जर काही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर अशा वेळीसुद्धा किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला नजरबाधा होऊ नये म्हणून झाली असेल तरी किंवा होऊ नये म्हणून तुम्ही घराच्या जो तुमचा उंबरठा आहे मेन, त्याची जी चौकट आहे त्याच्यावरून सुद्धा तुम्ही नारळ सात वेळा त्याचं म्हणजे असं उत लंबाकृती असा फिरवून सात वेळा तो तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घराची सुद्धा नजर, एक प्रकारची म्हणतो ना आपण घराला नजर लागते, तर अशा प्रकारची नजरसुद्धा तुम्ही घराची किंवा घरातील व्यक्तींची किंवा लहान मुलांची सुद्धा नारळाने नजर काढू शकता. किंवा नारळावरती खाऊचं जे पान असतं ना ते खाऊच्या पानामध्ये सुद्धा तुम्ही कापूर ठेवून त्या म्हणजे तो कापूर आहे तो लावून त्या खाऊच्या पानामध्ये ठेवून तुम्ही पूर्ण घराच्या दिशेतून सुद्धा फिरवू शकता. हा सुद्धा उपाय अमावस्याला केला जातो. तर अशा प्रकारचे भरपूर उपाय आहेत. तुम्हाला कोणता त्याच्यामधला योग्य आहे, योग्य वाटतो किंवा लगेच तुमच्या सोयीस्कर पद्धतीने अशा प्रकारचे उपाय तुम्ही घरामध्ये करू शकता.
त्याचबरोबर लक्ष्मी मातेची सेवासुद्धा आपण अमावस्येला करू शकतो, कारण दिवाळीचं जे आपण लक्ष्मीपूजन असतं ना ते आपण अमावस्येलाच करतो. अमावस्येच्या दिवशीच आपण लक्ष्मीपूजन करतो. तर या दिवशीसुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशतीचं वाचन केलं तरी चालेल, लक्ष्मी माताची कोणतीही सेवा तुम्ही केली तरी चालेल. आणि त्याचबरोबर गौमूत्र हळद मिक्स करून तुमचा जो उंबरठा आहे त्याला याचं लेपन अमावस्येच्या दिवशी म्हणजे बुधवारी तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे आपली जी वाहनं असतात, जे आपण वाहनं चालवतो त्याचीसुद्धा पूजा किंवा त्याच्यावरती सुद्धा तुम्ही नारळ, त्या वाहनाची पूजा करून तिथेसुद्धा नारळ फोडावा अमावस्येच्या दिवशी, कारण तीसुद्धा एक लक्ष्मीच आहे जी आपल्याला धनप्राप्ती देते किंवा आपण त्याच्यावरून प्रवास करतो. आणि पितरांची सेवा म्हणावी लागेल तर त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी जर खीर म्हणजे तुम्ही तांदळाची खीर किंवा रव्याची खीरसुद्धा एखाद्या पक्षाला खाऊ घालू शकता किंवा एखाद्या प्राण्याला किंवा एखादा गरजवंत व्यक्ती असेल तर त्यालासुद्धा ते एक दान म्हणून त्या स्वरूपात तुम्ही खीर देऊ शकता. त्यामुळे पितृदोष कमी पितृदोष कमी होण्यासाठी मदत होते आणि लक्ष्मीची अविरत कृपा, सुखशांती, समृद्धी तुमच्याजवळ राहते. आणि उंबऱ्याचं लेपन तर मी तुम्हाला सांगितलंच आहे की उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि दान करायचं आहे. किंवा आंघोळीच्या पाण्यातसुद्धा बघा हळद टाकून आंघोळ जरी तुम्ही केलीत ना तरी खूप आणि अतिउत्तम आहे. अमावस्या दिवशी कराच, निगेटिव्ह एनर्जी पूर्ण निघून जाते. आणि अमावस्येच्या दिवशी सायंकाळच्या वेळेला एक कणकेचा दिवा करून जर चारी दिशेला वाती लावून तो चौमुखी बनवायचा आहे, त्याच्यामध्ये तूप किंवा तेल तुमच्या सोयीनुसार तुम्ही घाला आणि तो प्रज्वलित करून दरवाजाच्या मुख्य दिशेला तुम्हाला ठेवायचा आहे. याने सुद्धा अमावस्येला हा उपायसुद्धा चांगला आहे. ज्यांना जे उपाय जमतील ते उपाय त्यांनी करावे. कारण थोडक्यात जर सांगायचं झालं अमावस्याचं तर चंद्र हा मनाचा कारक असतो, मगाशी सांगितलं होतं. आणि विज्ञानाच्या भाषेत अगदी सोप्या पद्धतीने जर सांगायचं झालं तर बघा, चंद्राच्या ह्या बदलामुळे होणारे त्याच्यामध्ये जे बदल असतात ना त्याच्यामुळे समुद्राला भरती ओहोटी येते. आणि आपण तर माणूस आहोत आणि आपल्यामध्ये तर सत्तर टक्के आपल्या शरीरामध्ये पाणी असतं, तर एवढ्या मोठ्या समुद्रावर जर एवढ्या मोठ्या चंद्राचा प्रभाव पडत असेल तर आपल्या मनुष्य प्राण्यावरती तर त्याचा प्रभाव किती पडत असेल जर विचारात घेतला तर, त्यामुळे याचा परिणाम होतो असं दिसून येतं. आणि ह्याच्यातून म्हणजे थोडंसं आपल्याला ह्याच्यापासून लांब राहता यावं त्याच्यासाठी अमावस्येला ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलेले हे उपाय आहेत आपल्या स्वतःसाठी, आपल्या मनासाठी, आपल्या घराच्या सुरक्षितेसाठी, आपल्या घरातील सर्व कुटुंबासाठी हे उपाय असतात. तर ते अमावस्येला आवर्जून करायचे असतात. पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही दिवा लावा, ही सुद्धा एक सेवा आहे पिंपळाच्या झाडाखाली. तर अशा प्रकारे शनिदेवाची सुद्धा पूजा केली जाते. खूप साऱ्या अशा पूजा आहेत. त्याचबरोबर तुम्ही पितरांची जी स्तुती आहे ते सुद्धा म्हणू शकता. पितरांच्या बाबतीत कोणतंही पितृअष्टक अश असेल तर ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. जितकी तुम्ही सेवा अमावस्येला करू शकता तितकी करू शकता. हे बघा, पितरांचा आशीर्वाद, पित्र वाईट असतात असं नाही आहे, पण पितरांचे जे आशीर्वाद असतात ना ते सुद्धा खूप लागतात. जर पित्र आपल्यावर प्रसन्न झालेत ना तर त्यांचा आशीर्वाद जो त्यांनी दिलेला आहे ना तो खूप चांगला असतो. पण कसं आहे याच्यामध्ये आपण मनुष्य प्राणी आहे ना, प्रत्येक गोष्टीला घाबरत असतो आणि प्रत्येक वेळेला खोल विचारात आपण असतो आणि खूप खूप आपण विचार करण्यामध्येच असतो. त्यामुळे गुंतल्यामुळे काय होतं, आपल्या मनावरती सुद्धा या सर्व गोष्टींचा प्रभाव पडतो, परिणाम होतो. तर ह्याच्यातून सुटण्यासाठी थोडेफार का होना आपण देवाचं नामस्मरण केलं पाहिजे आणि देवाच्या मंदिरात गेलं पाहिजे. तुम्ही हनुमान चालिसा करा, रामरक्षा म्हणा, तुम्ही काळभैरवाष्टकसुद्धा करू शकता अमावस्येच्या वेळेला, किंवा स्वामी समर्थांचा तुम्ही मंत्र जप जरी केला तरी खूप झालं याच्यामध्ये. तर झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.